वाढदिवसापर अभिष्टचिंतनच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो महाराष्ट्राचे खासदार आणि आपण सर्वांचे लाडके अर्थातच आदरणीय निलेशजी लंके साहेब यांना.
आज या ठिकाणी तुमचा आमचा सर्वांचा संघर्ष योद्धा आदरणीय जयंत भाई पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळा आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर म्हणजे ही गोष्ट अतिशय अलिबागकरांसाठी अधोरेखित करण्यासारखी आहे की या व्यासपीठावर दोन संघर्ष योद्धे आहेत. त्या दोन संघर्ष योद्ध्याने अनेक तुमच्या आमच्यासारख्या कुटुंब घडवले, अनेकांचे संसार फुलवले असे आदरणीय पवारसाहेब व्यासपीठावरील या कार्यक्रमासाठी खास उपस्थिती दाखवलेले काँग्रेसचे राज्याचे राज्याध्यक्ष सर्वसामान्यांचे नेते आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, जयंत पाटील साहेब, जयंत भाई, तुम्ही इतके भाग्यवान आहे की तुमच्या अभिष्टचिंतन सोहळ्यांसाठी काकीसुद्धा आज व्यासपीठावर आहेत. कारण काकी व्यासपीठावर बसत नाही, पण जयंत भाई म्हणजे भाईच आहे. काकींना हातात धरलं नाही, मी सांगतो यावं लागेल व्यासपीठावर, म्हणजे तुम्ही भाग्यवान आहे. आज काकीसुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर आहे. या कार्यक्रमासाठी विधानसभेतील कार्यक्षम आमदार म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो आदरणीय नारायणआबा पाटील, आमच्या रणरागिणी ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी अनेक जण उत्सुक होते अशा सुषमाताई, आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय बाळारामजी पाटील साहेब, विधानसभेचे सदस्य आदरणीय बाबासाहेबजी देशमुख, रघुजी आंग्रे, या कार्यक्रमासाठी खास करून नगरहून आलेले आमचे नेते आदरणीय प्रताप काका ढाकणे आणि सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेले आमचे सर्व जयंत भाईंवर प्रेम करणारे सर्व आमचे सहकारी मित्र आणि तरुण ज्येष्ठ आणि आमच्या माता भगिनी, तुम्ही पहा जयंत जयंत या नावातच सगळं काही आहे. म्हणजे न हारणारा, न डगमगणारा आणि अपयश अपयशातून यशाचं शिखर गाठणारा तो म्हणजे आमचा सर्वांचा लाडका नेता जयंत भाई.
अरे या नावातच सबकुछ आहे. अनेकांनी सांगितलं की सहकारामध्ये मी एक छोटं उदाहरण सांगतो. मी दोन हजार दहा अकराच्या कालखंडामध्ये माझ्या एका गावात सरपंच म्हणून होतो आणि त्या ठिकाणी दुष्काळ पडला आणि छावणी चालवली गुरांची. इतकी छावणी आदर्श होती. जयंतभाईंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश केला की राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ पडला, गुरांच्या छावण्या चालू आहे, त्या छावण्याची पाहणी करायला जा. आणि माझी छावणी पाहिल्यानंतर मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जयंतभाईंचा फोन आला, अरे तुझ्या छावणीला मदतीची गरज आहे आणि मी माझ्या बँकेच्या माध्यमातून तुझ्या छावणीला पंचवीस लाख रुपयाचा धनादेश पाठवून देत आहे. म्हणजे हा राज्याचा नेता सर्वसामान्यांसाठी झटणारा आपला सर्वांचा नेता. मला आमच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यातील आमच्या काही मान्यवरांचा फोन आला, विशेष करून आमच्या चित्रलेखाताई आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा, की भाईंचा वाढदिवस आहे आणि तुम्हाला यायला जमन का? मी म्हणलं भाईंचा वाढदिवस आणि मी नाही आलो तर असं कधी होईन का? आणि जर नाही आलो, मला काल भाईंनी सांगितलं सकाळी आलं तरी चालेल. म्हणलं व्यासपीठावर दोन असे नेते ते टायमिंगला महत्त्व देणारे, पाच मिनटं आधी पण पाच मिनटं नंतर नाही, रात्री आलेलं चालेल पण का व्यासपीठावर लेट आलेलं चालणार नाही. आणि दोन्ही असे स्पष्ट भाषेत सांगणार तू का लेट आला. त्यातले त्या जयंत भाईंचा स्वभाव तर एकदम फटकळ आहे, पण जयंत भाई दिसतात कठोर पण ते आतून एकदम मुलामय मुलायम आहे. अतिशय गुलाबाच्या फुलासारखे जयंत भाई आहे, प्रेमळ आहे. प्रत्येकाला एखाद्याला स्पष्ट बोलणार पण त्याला मदत करण्याचं काम सुद्धा जयंत भाई त्या ठिकाणी करत असतात. मगाशी आमच्या चित्रलेखाताईंनी सांगितलं वेगवान धावतं धावणार या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये वय टाकलेलं नाही. बरोबर आहे, यांचं वयच कळणार नाही. कुणीतरी सांगितलं पन्नास वर्ष, अरे पन्नास काय पंचवीस तीस वर्षाच्या तरुणाला लाजवते ना असं काम करतात झपाट्याने. नेहमी प्रत्येकाच्या सुखादुःखात धावून जाणारा आपला सर्वसामान्यांचा नेता आहे. त्यामुळं वेगवान तर आहेच, पण मी एक छोटंसं सांगतो, रेस का घोडा कभी रुकता भी नहीं आणि कभी थकता भी नहीं. या व्यासपीठावर एक वैशिष्ट्य आहे, आदरणीय पवार साहेब असो किंवा आदरणीय जयंत पाटील साहेबांनी अनेक सर्वसामान्य लोकांना या राजकीय व्यासपीठावर बसवण्याची संधी दिली. त्यामध्ये मी तर बऱ्याच वेळा सांगतो, पवार साहेबांमुळं माझ्यासारखा माणूस संसदेत जाऊन बसला, महाराष्ट्राच्या विधानसभेत जाऊन बसला. तसंच जयंत भाईंच्या बाबत सुद्धा अनेकांना घडवलं. आमचा एक संतोष पाटील नावाचा आमचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, त्याला मार्केट कमिटीचा सभापती आणि रायगड जिल्हा बँकेचा संचालक म्हणून त्या संतोष पाटलाला केलं. अशा अनेक लोकांना घडवण्याचं काम आमच्या जयंत भाईंनी या ठिकाणी केलेलं आहे. स्पष्टता, आणि एकदम स्पष्ट बोललं, राग आला तरी चालेल, पण त्याला स्पष्टपणे बोलणारी धाडस आमच्या जयंतभाईमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जयंतभाई, तुमचा वाढदिवस खऱ्या अर्थाने या भागातील लोकांची दिवाळी म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. मी काल येत असताना प्रत्येक चौका चौकात बोर्ड लावलेले, प्रत्येकाला त्या ठिकाणी मोठमोठाले कटआउट लावलेले, प्रत्येकाची दिवाळी म्हणून या भागामध्ये साजरी केली जात आहे. राजकारणामध्ये, समाजकार्यामध्ये अनेक चढउतार येत असतात. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनाचे असतात. प्रत्येक गोष्टीला संघर्ष आपण त्या ठिकाणी फाईट आउट केलं पाहिजे आणि ते फाईट आउट करण्याची ताकद आदरणीय जयंत भाईमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुळे आज त्यांचा वाढदिवस, वाढदिवसाच्या निमित्ताने मी आई तुळजाभवानीला आणि पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो की आमच्या या भाईंना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. तुम जीवो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. रामकृष्ण हरी.